सोनंई येथे संजय वैरागर या मातंग समाजाच्या युवकाला अमानुषपणे झालेल्या मारहाणीचा डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीच्या वतीने जाहीर निषेध. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सोनंई या गावात मातंग समाजाच्या संजय वैरागर या मातंग समाजाच्या युवकाला 10 ते 12 गुंडांनी कडून अतिशय निर्दयपणे मारहाण करण्यात आले. यामध्ये त्याच्या पायावरून गाडी घालण्यात आली. यामध्ये त्याचा पाय मोडला असून त्याचा एक डोळा सुद्धा निकामी झाला असून जबर मारहाण करण्यात आली आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा जाहीर निषेध दिनांक 24 ऑक्टोबर शुक्रवारी रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीच्या वतीने पैठण तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आला. हल्लेखोरांची सखोल कसून चौकशी करण्यात यावी व कुठल्याही राजकीय दबावला बळी न पडता पोलीस यंत्रणेने सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा व आरोपींना मकोका कायदा अंतर्गत कारवाई करून कठोर शिक्षा व्हावी, अशा मागणीचे निवेदन अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीच्या वतीने पैठणचे नायब तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदनावर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीचे अध्यक्ष मनेश आव्हाड, सचिव लहू गायकवाड, उपाध्यक्ष नानासाहेब घोडके, सरपंच तथा उपाध्यक्ष संदीप मावस, ज्येष्ठ पत्रकार मदन आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब अडसूळ, के. बी. गायकवाड, तुकाराम गायकवाड, विजय वामन, कडुबाळ जाधव, अमोल शरणागत, कैलास आव्हाड, सुधीर आव्हाड, दिलीप आव्हाड, कडुबाळ पवार, एकनाथ शरणागत, विकास गवळी, गणेश गवळी, राहुल गवळी, निखिल घोडेराव, दीपक ससाने, सुभाष जगदने, ताराचंद सरोदे, जगन सोनवणे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. याप्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधव हजर होते. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.